गरम आहे गरम. अरे साला निघाली, साला निघाली, पोराची साला निघाली.
चल चल भाई, भाई लोक. अरे गोविंदा रे गोपाल, अरे गो, हे कोणच्या लागली?
हे हंडी कोणाला कोणाला फोडायची आहे? एक दोन. देवांग, देवांग, हंडी फोडणार ना तू? हंडी तुला फोडायची आहे. बघ कुठे आहे, वरती आहे काय? बघ कुठे आहे हंडी, कुठे आहे? आहे ना? हा, प्रश्न असा पडला रग मारी, माय फेवरेट आहे. काय नाही, चल चल बाबू, चल, धावा धावा, चला चला. गोविंदा रे गोपाला. तरी बघा माझ्या जिथे पाणी असेल ना तिथे मजा असते अशा प्रकारची. हे बघा बोकालतात पोरा सर्व. ए तुमच्या महारी रुपये समजतं का नाही तुला? गरम होता ना? चला चला, आपली माणसं तिकडे, चला चला, तिकडे तिकडे नाही, तिकडे नाही, तिकडे. हा, चला चला चला, हाय मी मागणं, चला. पाणी पियाला, हा पाणी पियाचं, चालेल चालेल म्हणतो. हा दोन वाड्यांचा गोविंदा. हा बारक्या बारक्या हा दक्षू संचित, तुम्हीच मोठं पाहिजे. हा खाली राहा.
नमस्कार मित्रांनो, अ, या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे की कोकणात दहीहंडी कशा प्रकारे साजरी केली जाते. तर सगळ्यात पहिलं तर, अ, गोविंदा हा आपल्या ग्रामदेवतेच्या देवळात जातो, तिथून, अ, ग्रामदेवतेला नमन केलं जातं. त्याच्यानंतर मग पूर्ण वाडीतील प्रत्येक घराघरातून पाणी घेतलं जातं, त्या पाण्यासोबत पैसेसुद्धा असतात त्यातून. तर काय पद्धत असते तर पूर्ण व्हिडिओ बघा, त्यामध्ये तुम्हाला कळेल. त्याच्यानंतर मग हांड्या वगैरे फोडल्या जातात.
तर गोंधळ चालू आहे. हा बघ इथं चाललाय, हांडी कोण फोडणार वगैरे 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 वगैरे, सर्व प्लॅनिंग चालू आहे. तो काय रुया, हांडी फोडणार की नाही तू? फोडणार ना? मला सकाळ आ- आलेला सांगतो दादा मी हांडी फोडणार आहे. तो चढू शकतो, चढतो पण माझ्यावरती, बट त्याच्यात ताकद नाही तेवढी. तर बघूया आता कोण हांडी फोडेल तो. आपले दोन हांड्या आहेत आपल्याकडे, बघूया कोण कशी फोडतो ते. चला, अशा प्रकारे आम्ही स्टेजवरनं निघालोय. पाऊस पण आलाय, सर्व आता निघालोय. चला रे, माहोल आता जमलाय. खालूबाजा आलेला आहे, काका घेऊन आले तिकडून, ते बघा मधुकाका आले तिकडून खालूबाजा घेऊन. आणि पोरांची बघा मजा झाली, मारामारी चालू आता होणार आहे बघा. तू मला बेल भिजवतो. अशा प्रकारे आज संजय आले, सनेवाले वा वाडीचे एकुलते एक सनेवाजक संजय आगरे, कारण सण्याशिवाय खालूबाजाला काही मजाच नाही यार. आणि अशा प्रकारे वाडीतील मंडळी जमले इथे. ए हांडी कोणाला कोणाला फोडायची आहे रे? ए हांडी कोणाला कोणाला फोडायची आहे? एक दोन, दोनच.
हे नाही नाही मोठ्या पोरांनी नाही फोडायची, बारक्या पोरांनी. नाही नाही तर मोठी पोरं आहेत, मोठी पोरं आहेत, त्यांना नाही. हा त्यांना खाली यायची आणि आपण सपोर्टला राहायचा. अशा प्रकारे आता सुरुवात होते. अरे माझ्या मागणं नका, माझ्या पुढे या ना. वाडीचे मेन कार्यकर्ते जराही करतायत. ए मोठ्याने बारीक बारीक या, बारीक बारीक, बारक्याने मागं जावा. ए बारक्याने मागं घ्या. पाऊस आल्यामुळे जरा प्रॉब्लेम झालाय, नाही तर अजून खूप मजा आली असती. अशा प्रकारे वाडीतली बहुतेकशी पोरं मुंबईला असतात, त्याच्यामुळे काय जास्त मजा नाही आहे. बट जसं जसं जमतंय तसं तसं आपण कॅच करण्याचा प्रयत्न करतोय. आता मी सुद्धा नाचवतो, मी सुद्धा आनंद लुटला थोडाफार. आणि थोडक्यात बोललो जरा माहिती देऊया. ही लहान पोरांची मजाच वेगळी असते बघा. चिकन करते बघा, ती बघा, ती बघा. आणि त्याच्या आता मजा येणार आहे की मी फोडणार का तू फोडणार आहे. बघा हे बघा, हे बघा, हे बघा, काय लफडीच करतायत. राजू दा, प्रज्वल हॅशटॅग बुमरा, हार्दिक, ऋषभ, आरव, दक्षू, यश, भावेश. पोरांचा कॉन्फिडन्स लो. हा कॅमेरा बोला की ते लाजतात पोरं. आर्य, आयुष, चिन्मय, वीर, देवांग सॉरी दुर्वांग, रुद्र, सुमित, कौस्तुभ. इथं यांचा इंट्रोडक्शन नंतर देऊया. आधी इकडं अशोकांना काहीतरी करतायत. ये अगरवाडीतला निंगा. देवांग, देवांग, हांडी फोडणार ना तू? हांडी तुला फोडायची आहे. बघ कुठे आहे, वरती आहे का? बघ कुठे आहे हांडी, कुठे आहे? हाय ना? हा फोडायची तू. ए आता मला हांडी कोण तू फोडणार? अर्धी हांडी फोडू शकतो.
आता नेहमीप्रमाणे प्रथेप्रमाणे देवळात जाणार, because ग्रामदेवता हीच सगळ्यात पहिली. ॲक्च्युली आमची ग्रामदेवता आहे सुकाई देवी, श्री सुकाई देवी. आता आम्ही निघालो. ही काप्या हंसाखालची हंडी, याच्यानंतर वरती गणेश मार्गावरली हंडी, त्याच्यानंतर मग देवळात वगैरे जाणार, देवळातून मग परत वाडीवाडीत फिरणार, त्याच्यानंतर मग हांड्या फोडणार, त्याच्यानंतर मग गावाच्या हांड्या असतात तिकडे जाणार. ह्याच्यात जी मजा असते ना वडादान करण्यात ती मजा असते. धोपरा बिपरा फुटतात, चिखला चिखलातनं जाणार जाताना वगैरे, तर ती जाम मजा असते. बाबा नो होय गोविंदा निघाला, चिल्ले पिल्ले निघाली. चला चला चौकात चला, दगडीत चौकात चला. ए दगडी असतील तेव्हा हात सोडा. होय ए आगरवाडीतला निघाला गोविंदा, जाया लागला. गाण्याचे बोल आहे का? ए, दुधाची झाली चोरी, कृष्ण सापडला रगमाळी. दया दुधाची झाले चोरी, कृष्ण सापडला रगमारी. माय फेवरेट आहे. काय नाही, चल चल बाबू चल, धावा धावा चला चला. कृष्ण सापडला रगमारी, माय फेवरेट आहे. काय नाही, चल चल बाबू चल, धावा धावा चला चला. हा गोविंदा धर, गोविंदा धर तू. हा पोरगाले भारी नाही तो बाबा नो. आता आपण पोहोचलोय गणेश मार्गाजवळ. आता कसं करतात, हांडी असते इथे, गोल असा सर्कल मारला तो. अरे खालू बाजा गेला, चला चला. दया दुधाची झाले चोरी, कृष्णा सापड. याला पोरं बोलत नाही, मलाच वाढायला लागणार आहे. हे पोरानं बोला ना. हे मला वाटतं पुढे आतो, one by one short short घेतो.
हाय गाईज, kokani_म्हारक्या.
अरे वाडा पोरानो, गौरव काय बरं नाही काय रे? माय फेवरेट देवांग, चला चला चला, चल चल, फुल एक्सायटेड पोरगा. बघा पोरांची मजा, बघा कोकणातल्या पोरांची मजा.
शोधेच्या अरे गोविंदा रे गोपाळा, पण वडार गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, पण वडार गोविंदा रे गोपाळा. ही पद्धत असते. पाऊस आलाय तरी पण आपण खंबीर, कारण आपला मोबाईल पण खंबीर आहे. ही अशी पद्धत असते कोणातली. ए झालं चौकास रे. हा, पाणी वाटण्याची पद्धत असते. गरम पाणी याच्यामुळे पोरं सुचत आहेत. ही पोरांची मजा. यशोदेच्या तान्या बाला. हे पोरं गाणी पण म्हणा, गाणी पण म्हणा. ए पडला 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 पडला. मुद्दाम करतात ना बरं. आईचा हो, मी पण पडलो असतो. गरम पाणी आहे, गरम पाणी आहे. ते बघा, असे प्रत्येक गावाडीतली घरं घेतली जातात. ते पाणी असतं ते घेतलं जातं आणि त्या पाण्यातच हांडा, कळशी, बादली काही असेल त्यात पैसे सुद्धा टाकलेले असतात.
गोपाळ घ्या, राधा कृष्णाला उचलून घ्या.
हे गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, राधा कृष्णाला उचलून घ्या, उचलून घ्या, सांभाळून घ्या. हे दुर्वा चौकात चला. हा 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 गदा कोणत्याकडे दिसत नाही, मला घे तुझ्या हातात. तर अशा प्रकारे आता आमचा गोविंदा चालू झालेला आहे आणि फुल मजा येते. चला, मला समजत नाही मी नाचायला जाऊ की व्हिडिओ काढू, कारण व्हिडिओ काढणं हे तेवढंच इम्पॉर्टंट आहे जेवढं मला मजा करायची आहे. तर अशा प्रकारे आमचा गोविंदा चाललेला आहे. तर आता फायनली आम्ही देवळात पोहोचणार आहोत. तर पुढे असंच प्रकारे बघत राहण्यासाठी चॅनल
यशोदेच्या तान्या बाळा,
यशोदेच्या तान्या बाळा,
जो माझ्या तान्या बाळा,
अरे जो जो माझ्या तान्या बाळा. हे बघ कसं आहे माहितीये का, आता इथे काही घरांमध्ये आम्हाला पाणी नाही दिलं, तर ते काय म्हणतात माहिती काय की यांच्या घरात नाही घाग घागर पाणी उतानी रे रगमाळी. म्हणजे त्यांना टोमणा मारतात असा की यांच्याकडे मी धावत झालो त्याच्यामुळे जरा बोलायला हे होतंय. तरी बघा माझ्या जिथे पाणी असेल ना तिथं मजा असते अशा प्रकारची. हे बघा बोकालतात पोरा सर्व, बोकालतात इन the sense. तरी बघा माझ्या जिथे पाणी असेल ना तिथं मजा असते अशा प्रकारची. हे बघा बोकालतात पोरा सर्व, बोकालतात इन the sense की लय मजा मारतात तसं पाण्यात उधालतात तसे.
हे बघा, ही अशी मजा असते. तर आम्ही इकडून जातो असं खालूवाच्या घेऊन जाऊन, आणि तिकडे बँजोवाडीसारखं घेऊन येतात दुसऱ्या वाडीतली पोरं. तर आता मजा येणार कारण एकत्र दिसणार आम्ही सर्व, तर अजून मजा येणार आहे. So I am also excited full. हा होय, आलाय. हा इकडून एक आलाय आणि इकडून एक आला. ए ग्रामदेवतेच्या देवळात आलोय आम्ही आता. तर आम्ही आलो, आमच्या दुसरी वाडी पण आली आमच्यासोबत, आणि एक वाडी ती निघाली, ती फुल एकदम टी शर्ट बिशर्ट छापले आहेत त्यांच्या. हा का का होताय जो जो माझ्या तान हा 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 देवात पोचलो आपण आता इकडे. तर इकडून जाण्याची प्रथा आहे अशी, तर अशा इकडून जात आहेत सर्व. मी जरा इकडून दाखवतो तुम्हाला लगेच सोडून. तर हे असं तलाव केलं असं, म्हणजे मासे आहेत, फिश टँक सारखं आहे, आणि आमच्या आसपासचा परिसर आहे. मी फास्ट फास्ट दाखवतो तुम्हाला. इकडे आपली माणसं बोलले इकडून. अशा प्रकारे आता देवळात जातो गोविंदा. ही आमच्या फायनली ग्रामदेवता, ग्रामदेवता श्री खेम केदार वासू काय काल काय कालीश्वर जाय, हे आमचे पाच देवस्थान आहेत.
अरे गोविंदा रे गोपाळा,
यशोदेच्या तान्या बाळा, अरे गोविंदा रे गोपाळा. अरे तिकडे फोडली पण माझ्या लक्षात नाही रे, फोडली नाही तिकडे थर लावली, माझ्या लक्षात नाही राहिले ते. अरे आता थर लावले आपलं बघितलंच नाही, थर लावली ते मी तिकडं. अरे भाव्या चढा ना मेलो ए.
आपला असा रियालिटी असते. हा भाव्याला घे साहिल, साहिल भाव्याला घे, भाव्याला घे तुझ्यावर. अरे बारका पोरगा आहे ना, बारका घेऊन दे. ए दे त्या देवांगला चढव, देवांगला चढव. हा दुर्वांगला चढवतायत. ए साईडला पोरांना जाऊन राहा रे. ए सावकाश सावकाश साहिल, सावकाश या साहिल, त्याला धर साहिल, साहिल त्याला धर, देवांगला धर, देवांगला धर रे. हा हा वरती हंडीला हात लाव, हंडीला हात लाव. ए वरती बघ, वरती डोक्याच्या वर. ए हात लाव, हात लाव देवांग, उभा नको राहा, उभा नको, वरती हात लाव फक्त. हा अरे बस बस बस. हा, हा. अरे गोविंदा रे गोपाळ. कुठे हॉस्पिटल लावायचा प्रयत्न करूया. हा चालेल. मग झाला. आता हे आमच्या ग्रामदेवतेचं देऊळ आहे आणि आता इथे आम्ही सलामी दिली. आमच्याकडे कसं असतं की जो हांडी बांधतो तोच फोडतो, तर त्याच्यामुळे ज्यांनी ती बांधली आहे देऊळवाडी कमिटीने तर तेच फोडणार, फक्त आम्ही सलामी देऊ शकतो, अशा प्रकारचा हे असतं. तर अशा प्रकारे हा गोविंदा आपला निघालाय. अरे उड्या टाका, उड्या टाका. ए पोहा पोहा, ए पोरण जावा. ए बसव त्याला, बसव खाली, बसव, पाय टाक, पाय टाक खाली. हा बसव. हा हे खाली पाय पाय इथं, पाय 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 इथं, पाय पाय, हे पाय पाय इथं. हे चला चला बस, चला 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 चला. हा चला चला चला, गदलवली. हा हा एवढाच आहे पाणी. हे पाय पाय सावकाश. हे तुमच्या महारी रुपये समजतं का नाही तुला? चला हे गरम पाणी आहे, गरम पाणी या लवकर या. अरे या या लवकर या. अरे या, गरम आहे, गरम आहे. अरे गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम आहे, या. हे गरम पाणी, गरम पाणी, गरम पाणी, गरम पाणी, घ्या घ्या घ्या. गरम आहे, गरम. अरे साला गरम आहे, गरम. अरे साला निघाली, साला निघाली, पोरांची साला निघाली. हा कसा वाटला, बरा वाटला ना? पोरांची साला निघाली. करपडली करपडली, कातडी करपडली. मुद्दाम पोरं करताना चिखलातून असं जाताना. या दोघांची जोडी आहे मस्तपैकी. पडला असता तर अजून मजा आली असती. यातला कोणतरी एक ढबाक्कन चिखलात. हे ओढत नको नाही, चौकात चल, चौकात चल, खाली पाय खाली बघा. लय भारी पोरगा. हे चौकात तुझ्या, हे दगडी बघ, चौकात चले. मग पाणी दिली नाही त्यांना, म्हणून म्हटलं अरे यांच्या घरात नाही पाणी, घागर उतानी रे.
हे पाणी भेटलं तुला?
मला पण भेटला.
तुला भेटलं पाणी?
हो.
गरम होता का थंड होता?
गरम होता.
गरम होता ना. चला चला आपली माणसं तिकडे गेली. चला चला तिकडे तिकडे नाही तिकडे नाही तिकडं. हा चला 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 हाय मी मागणं. चला पाणी पियाला, हा पाणी पियाचं चालेल चालेल म्हणतो.
गरम होता.
गरम होता ना. चला चला आपली माणसं तिकडे गेली. चला चला तिकडे तिकडे नाही तिकडे नाही तिकडं. हा चला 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 हाय मी मागणं. चला पाणी पियाला, हा पाणी पियाचं चालेल चालेल म्हणतो. पाणी पियालो. सावका धावडत नको नेऊन जा त्याला. अरे गो- हा दोन वाड्यांचा गोविंदा. हा दोन वाडीचा गोविंदा क्रॉस होता ना. सर्वेश अरे सलामी द्या इथं नाही काय डायरेक्ट बारक्या बारक्या हा दक्षू त्यांची तुम्हीच मोठं पाहिजे. हा खाली राहा. हा तुमच्यावर खालती वाजा खालती वाजा. चला ए गाईड करा. हे कर साहिल राजाचा कर त्यांना गाईड जरा. गाईड करायला कोण नाही. ए त्याच्यावरतीच ए चिन्मय रुद्र जा वरती जा. ए चिन्मय रुद्राला घे वरती. आरव आईचा गावात. ए राजू जरा त्यांना गाईड कर बरोबर. हा आयुष चढ, आयुषला चढव. ए आयुषला चढव. ए आयुष कोणतं? ए रुद्र अरे जा ना. या साहिल साहिल अरे संचित झाड चढा. ए बा थर्रा. ए मिक्स लावा मिक्स लावा मिक्स लावा. ए सुमित ए मानस ए मानस ओय चढ मानस चढ. ए मानसला घ्या. ए संचित रे संचित ए पोरा ए, ए भाव्या सपोर्टला राहा सपोर्टला राहा. ए मानस तुम्ही कोणते चढा पटकन. हा सलामी दे सलामी दे. हा एक नंबर. अरे गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळ. देवा कुठे देवा कुठे आहे?
नमस्कार मित्रांनो, आता जी की तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितली ती व्हिडिओ होती गोविंद्याची सुरुवात कशी होते. तर अशा प्रकारे सगळ्यात पहिलं स्वतःच्या वाडीतून सुरुवात होते. तिथून गोविंदा जातो सगळ्यात पहिला तो ग्रामदेवतेच्या देवळात. मग देवळात देवीला नमन वगैरे केल्याच्या नंतर, नमन इन the sense की म्हणजे देवीला प्रार्थना केल्याच्या नंतर की असं असं आहे वगैरे वगैरे, तर आम्ही गोविंदा काढतोय, सुखरूप जाऊ दे असं वगैरे वगैरे. तर त्याच्यानंतर मग प्रत्येक वाडीवाडीत जातो देवळातून मग गोविंदा, मग घरं घेतली जातात जसं की तुम्ही आता बघितलीत. त्याच्यानंतर मग फायनली स्वतःच्या वाडीत येतो. म्हणजे आता आमच्या गावात खूप वाड्या आहेत, तर त्या खूप वाड्या फिरते जसं जमेल तसं. त्याच्यानंतर स्वतःच्या वाडीत येते आणि स्वतःच्या वाडीतल्या हंड्या फोडते. आता बाकीच्या वाडीतून फोडत नाही हंड्या, हंड्या फक्त सलामी देते जसं की तुम्ही आता बघितलं. त्याच्यानंतर स्वतःच्या वाडीत येते आणि स्वतःच्या वाडीतल्या हंड्या फोडते. तर ती व्हिडिओ लॉंग होईल, सो ह्याच्यानंतर ती व्हिडिओ अपलोड केले की आम्ही हंड्या कशा प्रकारे फोडतो ती, तर ती सुद्धा चॅनलला व्हिजिट करून बघा. चॅनलचं नाव kokani_mharkya आहे.
तर त्या व्हिडिओचा मी प्रिव्ह्यू ह्यासमोर ॲड करतो, म्हणजे तो प्रिव्ह्यू बघून तुम्हाला कळेल की त्या व्हिडिओत किती मजा येणार आहे वगैरे वगैरे. तर मग तो प्रिव्ह्यूसुद्धा बघा आणि प्रिव्ह्यू जर आवडला तर चॅनल व्हिजिट करून ती व्हिडिओसुद्धा बघा. तर भेटूया त्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
ए आगरवाडीतले चिल्ले पिल्ले नाचाया लागले.
Oh God, oh God, oh God, God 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 God, oh my God. रात्रीचा प्रसाद असतो, रात्री गोकुळाष्टमीचा जो प्रसाद असतो त्याचा सुंट वगैरे असतो. हा मुलगीला घेतलाय, एकदम स्टेप बाय स्टेप करतायत पद्धतशीरपणे. बघूया काय करतात आपल्या वाडीसाठी. सिस्टमॅटिक पद्धतीने शिडी लावण्याचा प्रयत्न करतायत. बघूया काय करतात आपल्या वाडीसाठी. चला, मला वाटतं आमचा चान्स चुकला. तुषारवरती ती पोरी फोडू शकते, उंची पोचणार आहे फक्त.